Rahaupdatenews.
Chalisgaon येथील शुभम अनिल आगोने मुंबई पोलीस याचा मकर संक्रांतीच्या पूर्व संध्येला खून करण्यात आला. अटकेत असलेल्या आरोपींपैकी काही आरोपी अद्यापही फरार आहे. यांच्या निषेधार्थ समाज बांधव आणि इतर समाज बांधवांनी हजारोच्या संख्येने या मोर्चात महिला व पुरुषांनी सहभाग घेतला. बावीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता अहिल्यादेवी होळकर चौक, पाटणादेवी नाका आणि घाट रोड छत्रपती शिवाजी महाराज चौक सिग्नल पॉइंट येथे निदर्शने केली. या मागण्या केल्या. फरार आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी. सदरील आरोपीची केस जलद न्यायालयात चालवण्यात यावी. सदरील केस चालवण्यासाठी सक्षम सरकारी वकील नेमण्यात यावा. सदरील आरोपी हे परंपरागत सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी. सदरील आरोपी हे परंपरागत समाज विघातक प्रवृत्तीचे असून आणि सराईत गुन्हेगार असून यांना सदरील खटल्यामध्ये फाशीची शिक्षा देण्यात यावी. मोर्चात समाज बांधवसह इतर समाज, विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी चाळीसगाव शहर पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. मुंबई पोलीस स्वर्गीय शुभम अगोणे याला न्याय मिळण्यासाठी जन आक्रोश मोर्चात सहभागी समाज बांधव आणि चाळीसगावकर नागरिक उपस्थित. खासदार उन्मेषदादा पाटील, आमदार मंगेशदादा चव्हाण, माजी आमदार राजीवदादा देशमुख, प्रमोद पाटील, कैलासबापू सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक संदीप पाटील, तहसीलदार प्रशांत पाटील, रमेश आबा चव्हाण, दिलीप घोरपडे आणि इतर अधिकारी, राजकीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. संपादक मुराद पटेल.
कायद्याचं ज्ञान आहे. मी जर यामध्ये कमी पडलो तर तुम्ही जाहीर समाजाला सांगा की आमदारने आपल्याला मदत केली नाही. आणि माझा जो शब्द होता की या धनगर समाजाने अहिल्यादेवी होळकरांच्या त्या जाहीर कार्यक्रमात माझ्या खांद्यावर जबाबदारीने जी घोंगडी टाकली आणि जी हातात काठी दिली होती, जर या समाजाच्या कोणी आडवं येईल तर त्याच्या डोक्यात काठी टाकील. मी बोललेला शब्द आज तुम्हाला सांगतो, ती काठी टाकण्याची वेळ या समाजासाठी आली आहे आणि या नराधमांच्या डोक्यावर पहिली काठी मी ती टाकणार. या ज्या नराधमांनी हा प्रकार केला ते कुठल्या पक्षाचे होते, कोणासोबत होते, हे कधीही कोणाचे नसतात. गुन्हेगार हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असतात. ही योग्य वेळ आल्यानंतर राजकीय लोकांचा फायदा उठवण्याचा कदाचित जनतेत तसा मेसेज पसरवतील, पण मला विश्वास आहे इथं सर्वच पक्षाचे लोक आहे आणि आज राम लल्ला येतोय, राम भक्त म्हणून शपथपूर्वक सांगतोय, माझ्या ज्याही पद्धतीने मी राजकीय कारकिर्दीत जाहीर शब्द सांगितला कधीही परत घेत नाही. या शुभमसाठी कधीही त्याला आमच्याकडून एक रुपयाची या समोरच्या विरोधकांना मदत होणार नाही, हे जाहीरपणे तुम्हाला सांगतोय. कारण की असल्या अवलादींना थांबवलं पाहिजे. आणि या
हात मारणे फिरायचं, पांढरे कपडे घालायचे आणि निष्पाप जीव घ्यायचे, ही प्रवृत्ती सहन करून घेणार नाही. त्या ठिकाणी जो कोणी अधिकारी असेल, ज्याच्या कोणाच्या मध्ये हे सगळे दोन नंबरचे धंदे चालत असतील, त्या संबंधित अधिकाऱ्याला सुद्धा सोडणार नाही, हे पण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. कारण की आज राब राब राबायचं हा आमचा समाज बघा, तो त्या ठिकाणी धनगर समाज असो किंवा कुणी असो, कष्ट करायचे, काम करायचा, पोटाची खळगी भरायची, बारा बारा तास मेहनत करायची, या हरामखोरांनी चिट्टा फाडायच्या, हरामाचा पैसा कमवायचा आणि निष्पाप मुलांना मारायची ही ताकद, ही हिंमत कुणामुळे येतो यांच्यामध्ये? काय एवढी यांची हिंमत होते? कस काय यांच्या तलवारी हातामध्ये येऊन यांच्या तलवार उचलण्याची हिंमत यांच्यामध्ये येते? आज ज्या अहिल्याबाई होळकरांनी या देशामध्ये सगळ्यात जास्त मंदिरं उभारली, ज्या अहिल्याबाई होळकरांनी देशामध्ये देवस्थान असतील, अध्यात्म असेल, आज त्यानंतर नरेंद्र मोदीजी त्या अहिल्याबाई होळकरांच्या विचारानं प्रभू श्रीरामाच्या त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होते. आणि म्हणून आज दुर्दैवाने आम्हाला मोर्चा करावा लागतोय, आक्रोश करावा लागतोय. मला असं वाटतं, मी इंजिनिअरिंगचा विद्यार्थी, मी कायम बोलतो, prevention is better than cure. घटना झाल्यावर आक्रोश करण्यापेक्षा, घडल्यावर त्या ठिकाणी सांत्वन करण्यापेक्षा, घडल्यावर त्याला त्या ठिकाणी आधार देण्यापेक्षा ही वेळ येणार नाही यासाठी काळजी घेतली पाहिजे. पुन्हा दुसरा शुभम होता कामा नये याची काळजी या ठिकाणी घेतली पाहिजे. अन्यथा मला असं वाटतं की आम्ही राज्यकर्ते त्याला जबाबदार असतो, कारण की तुम्ही आम्हाला निवडून दिलं, आम्ही आमदार, खासदार, मंत्री, आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत. आम्ही तुम्ही आम्हाला जबाबदारी दिली, आमची जबाबदारी त्या ठिकाणी आहे. त्यामुळे या ठिकाणी आज विविध एक टाइम बाउंड कालावधीमध्ये याला फाशीच्या या ठिकाणी चढवलं गेलं तर ठीक, नाहीतर कायद्याच्या पलीकडे जाऊन अंतर्मनाने आपण त्या ठिकाणी आपण वापर करू, पण या प्रवृत्तीला ठेचल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीने योगीजी राज्य करतायत, कोणी असो, तो गुंड असो, कायद्यात असो, कायद्यात नसो, जो गुंड आहे, जो समाजाला घातक आहे, जो विघातक आहे, ती प्रवृत्ती त्या ठिकाणी ठेचली गेली पाहिजे आणि ती ठेचण्याचं काम आपण सगळे करू, हा विश्वास आज या ठिकाणी मी देतो. आणि शुभमला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असताना शुभमच्या जाण्याने किती आपण या ठिकाणी सांत्वन केलं तर त्या कुटुंबाला त्या ठिकाणी आधार त्या ठिकाणी आपण किती द्यायचा प्रयत्न केला, शेवटी त्या कुटुंबावर आघात झालाय, जो डोंगर दुःखाचा कोसळलाय तो त्या ठिकाणी आपण शब्दातून किती केलं तर ते सांत्वन करू शकत नाही. आणि म्हणून आपण आलेला समाज निश्चित आपण यासाठी आक्रोश काढलाय, या आमदाराला, या खासदाराला, या मंत्र्यांना, या सरकारला, या अधिकाऱ्याला, या कायदा व्यवस्थेला, या सगळ्या संबंधित अधिक यंत्रणेला की तुम्ही जर न्याय दिला नाही तर हा जन आक्रोश होता, आम्ही तुम्हाला सात प्राथमिक स्वरूपात दाखवतोय, पण विविध कालावधीत मिळाला नाही तर मी देखील सत्ताधारी पक्षाचा खासदार असलो तरी मी पहिले या चाळीसगावचा नागरिक आहे, या समाजाचा घटक आहे, त्यामुळे हा अन्याय सहन करून घेणार नाही, तुमच्या सोबत सरकारच्या विरोधामध्ये या लढाईमध्ये असेल हा विश्वास या ठिकाणी देतो.
एका धर्माच्या नाही आहे, हा आपल्यातला आहे.
तो पोलीस म्हणून आम्हाला जवळचाच आहे, त्याचे वडील आम्हाला जवळचेच आहेत. मागच्या एक वर्षापासून मी सांगतोय, प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगतोय की कुठे काही घडतं तर पोलीस प्रशासनाला कळवा, आम्ही तत्पर आहोत, तीन मिनिटात सेवा द्यायला तयार आहोत. प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगतोय की चाळीसगाव शहर कसं सुरक्षित होईल यासाठी आम्ही खंबीरपणे लढतो आहोत. पण बांधवांना विनंती आहे,
अरे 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 काय यार, माझ्या मोबाईल आहे यार.
ऐंशी पोलिसांचे डोळे फक्त एकशे साठ होऊ शकतात, एकशे तीस लाख तीस लाख लोकांचे डोळे हे दोन लाख साठ हजार आहेत.
अरे काय लोक आहे तुम्ही.
इकडे रामाचा जन्म होतोय आणि इथे माझा राम न्यायासाठी लढतोय. त्या रावणांना मारण्यासाठीच जन्म घेतला होता त्यांनी. या रावणाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा होऊ दे.
कारण ते सर्वांना न्याय मिळवून द्यायचे.